नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Payment Page आणि Payment Gateway माहिती मराठीमध्ये बघा तुम्ही. सर्वात पहिल्यांदा Payment Page आणि Payment Gateway म्हणजे काय? यामध्ये दोन ऑप्शन आहेत पेमेंट पेजमध्ये. एक साधं वेब पेज जे जिथे ग्राहक काय करतो, नाव, मोबाईल नंबर टाकून काय करतो, पेमेंट करू शकतो. दुसरं आहे Payment Gateway, ज्याच्यामध्ये UPI, card, net banking यासारख्या पेमेंट्स प्रोसेस करणाऱ्या सुविधा असतात, ज्याच्यामध्ये Razorpay, Instamojo आणि PayU यासारख्या कंपन्या. याच्यावरती Payment Pages आणि Payment Gateway कसं करायचं हे आपण काय करतो या कोर्समध्ये तुम्हाला शिकवत असतो. टोटली फ्री आहे. याच्यामध्ये लॉग इन ID use करून तुम्हाला काय करू शकता, तुमच्या व्यवसायाचं हे Payment Page आणि गेटवे तुम्ही स्वतः बनवू शकता. याचा फायदा काय होतो की सर्वात पहिल्यांदा घ्या की Owner Benefit, व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे की झटपट पैसे जमा होतात. याच्यामध्ये ग्राहक काय करतो, मोबाईलवरनं पैसे भरतो, तुमच्या खात्यावर लगेच काय होतात, पैसे येतात. दुसरा फायदा काय आहे की कोणत्याही वेळेस पेमेंट स्वीकारता येते, म्हणजे 24 तासमध्ये तुम्ही कधीही करू शकता. याचा अर्थ असा होतो की दुकान बंद असले तरी Website असू द्या, Payment Link कस्टमरकडे असल्यानंतर काय करतो, कस्टमर लगेच पैसे जमा करतो. तिसरी फायदा याच्यामध्ये असेल की WhatsApp, Instagramवरती लिंक शेअर करता, म्हणजेच काय होतं की ह्या ज्या लिंक आहेत त्या तुम्हाला सर्व सोशल मीडियावरती शेअर करता येतात. शेअर केल्याने कस्टमर काय करतो, डायरेक्ट तुम्हाला Payment Gateway वतीने काय होतो, कस्टमर तुमच्यापर्यंत पोहोचतो. चौथा जो फायदा आहे तो छोट्या व्यावसायिकांसाठी सुद्धा उत्तम. म्हणजेच काय होतात, मोफत असल्याने तुम्हाला Website जरी नसली तरी फक्त Payment Link वापरून विक्री काय होते, खरेदी विक्री वापरता येते. आता याच्यामध्ये ऑटोमॅटिक रिसिप्ट जर बघितले तर ग्राहकाला ताबडतोब SMS किंवा ईमेल मिळतो. त्यामुळे कस्टमरला वाटतं की खरोखर ही सर्व्हिस ओके या. आणि त्याच्यानंतर ऑटोमॅटिक काय होतं, तो जे प्रोडक्टची सर्व्हिसचं जे काय डिटेल्स आहे ते कस्टमरला काय होतं, तो कोर्स त्यांना त्याच्या WhatsAppवरती लगेच मिळतो. ग्राहकांसाठी फायदे जर तुम्ही बघितलात तर पेमेंट सोपं असतं. मोबाईलवरून एका दोन क्लिकमध्ये पेमेंट पूर्ण होतं आणि घर बसल्या दुकानामध्ये न जाता ऑनलाईन पेमेंट करून खरेदी करता येते. रिसिट मिळल्याने काय होतं की पेमेंट झाल्यावर ईमेल, SMS receipt मिळते आणि सुरक्षित payment, OTP, UPI PIN वापरून सुरक्षित व्यवहार होतो. Payment Page किंवा Payment Gateway कोणते वापरायचे याच्यामध्ये तुम्ही आपण काय केलेले आहे, चार प्रकारचे तुम्हाला दिलेले आहेत. फायदा समजून घ्या. सर्वात पहिल्यांदा हे प्लॅटफॉर्म Razorpay, ज्याच्यामध्ये सर्वात लोकप्रिय आहे, Payment Page फ्री आहे आणि WhatsApp link त्याला कनेक्ट करू शकतो. Instamojoसाठी पण फ्री अकाउंट करू शकतो, QR code लिंकने इन्स्टा पेमेंट करू शकतो. कॅश फ्री याच्यामध्ये पण आपण काय करू, वेबसाईटवर त्याची इंटरनेट होत. त्यानंतर Google Pay for business, UPI QR code free करून काय करू शकता तुम्ही, Payment Gateway बनवू शकता. आणि त्याच्यानंतर PayU मनीवरती फ्री अकाउंट तयार करून वेबसाईटसाठी उपयोगी आहे. Payment Page Gateway कसं तयार करायचं याच्या स्टेप बाय स्टेप याच्यामध्ये तुम्हाला काय केलेलं आहे, दिलेलं आहे, त्याचे कनेक्ट कसं करायचं आणि याचं काय होतं की फायदे सारांश जे ग्राहक आणि व्यवसायासाठी याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहे. तर असा कोर्स करण्यासाठी तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, थेट संपर्क करू शकता. धन्यवाद.